इकडे कॅमेरा. हा, शांततेत ऐका आता आणि सर्वांनी. हा? नमस्कार, मी गीतांजली कोळी, सामाजिक कार्यकर्ता, धुळे. संपूर्ण महाराष्ट्र दारूबंदी महिला युवा मोर्चाच्या वतीने धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील खरडबारी या गावामध्ये महिलांची दारूबंदीची मागणी आहे आणि आता अ, विधानसभेमध्ये देखील उपमुख्यमंत्री अजित पवार दादा यांनी हे सांगितले आहे की ज्या गावामध्ये पन्नास टक्के महिलांची दारूबंदीसाठी मागणी असेल त्या गावामध्ये संपूर्णपणे दारूबंदीची प्रक्रिया राबवण्यात यावी आणि दारूबंदी करण्यात यावी. नक्कीच खरडबारी गाव हे अतिशय चांगलं गाव आहे आणि येथील अ, दारू विक्रेत्यांनी मोठ्या प्रमाणावर हे म्हणणं ऐकून त्यांनी देखील परिवर्तन करण्याची अ, मनात त्यांची इच्छा मला व्यक्त होताना इथं दिसते. कारण महिला भगिनी ह्या अतिशय अ, दारू पिणाऱ्या नवऱ्यांमुळे आणि मुलांमुळे त्रासलेल्या आहेत आणि अतिशय छोटे छोटे पंधरा सोळा वर्षाचे मुलं सुद्धा या गावामध्ये दारूच्या व्यसनाधीन होत चाललेले आहेत. त्यामुळे चिंतेमुळे या महिलांनी दारूबंदी या गावात व्हायला पाहिजे यासाठी हा लढा पुकारलेला आहे आणि नक्कीच त्याला प्रशासनाने देखील साथ दिलेली आहे. आज देखील आम्ही अ, मी सा साक्री तालुका पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आली, साहेबांशी चर्चा केली आणि साहेबांनी देखील या गावामध्ये दारूबंदीसाठी नक्कीच अ, उपाययोजना करण्याचे सांगितलेले आहेत. अ, पोलीस प्रशासनाचे आभार. त्याचप्रमाणे दारूबंदी अ, विभागाला देखील माझी विनंती आहे की साक्री तालुक्यातील खरडबारी असो, उरण असो, तसेच अनेक अ, गव्हाणीपाडा, देगाव यासारख्या अनेक गावांची अ, दारूबंदीची मागणी आहे आणि नक्कीच त्यांनी याकडे ल- लक्ष देऊन या संदर्भात अ, योग्य ते अ, दारूबंदीसाठी पावले उचलावीत. जय हिंद, जय महाराष्ट्र.